घाईच्या वेळेस पटकन तयार होणारा जर नाश्ता कोणता असेल ना तर तो हा आहे, कारण खूप लवकर तयार होतो. अगदी 5 मिनिटांमध्येच हा नाश्ता तयार होतो. तर इथे एक बटाटा घेतला आहे, त्याच्यावरचं साल काढून घेतले आणि आता त्याला स्वच्छ धुवून घेणार आहे. बटाटा धुवून झाल्याच्या नंतर त्याला मोठ्या साईजमध्ये कट करून घ्यायचे. तर हा नाश्ता की नाही सांगितल्याप्रमाणे खूप पटकन तयार होतो आणि तसंच चवीला पण मस्त लागतो. तर आयत्या वेळेत कसं मुलांना घाई गडबडीची वेळ असली, मुलांना छोट्या मोठ्या भुकेसाठी करून द्यायचं किंवा टिफिनला दिलं तरी पण मुलं आवडीने खातील. तर मीडियम साईजचा कांदा घेतला आहे, त्याच्यावरचं साल काढून असं मोठं मोठं कट करून घेतलं आहे त्याला. त्याचबरोबर एक टोमॅटो देखील कट करून घेतला आहे आणि आता हे सर्व आपल्याला मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून द्यायचे. तर इथे सर्वात अगोदर बटाटा टाकला आहे, नंतर टाकलेला आहे चिरलेला कांदा आणि टोमॅटो. आता याच्यामध्ये आपल्याला 1 2 3 हिरव्या मिरच्या टाकायच्यात, 1 इंच आलं आणि 4 ते 5 लसणाच्या पाकळ्या. पाणी न टाकता आपल्याला हे वाटून घ्यायचे. तर या पद्धतीने मिश्रण तयार झाले बघा. हे नाश्ता बनवण्यासाठी 1 वाटी गव्हाचं पीठ लागणार आहे. तर इथं मी गव्हाचं पीठ घेतलंय. आता या पिठामध्ये आपल्याला हे जे बॅटर आपण तयार करून घेतले मिक्सरच्या भांड्यामधून ते टाकायचं आहे. नंतर टाकलेली आहे धण्याची पावडर, गरम मसाला, जिऱ्याची पावडर, हळद, लाल मिरची पावडर, चाट मसाला, चवीनुसार मीठ. आणि आता हे सर्व मिश्रण आपल्याला एकजीव करायचे, म्हणजे हे मसाले जे आहेत ते व्यवस्थित असे या मिश्रणामध्ये मिक्स करायचे. आपल्याला याच्यामध्ये थोडंसं पाणी टाकावं लागणार आहे. मिश्रण आपल्याला जास्त पातळ देखील करून घ्यायचं नाही, मिश्रण घट्टच असलं पाहिजे. तर अगदी थोडंसं पाणी मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकलंय मी आणि तेच पाणी आता याच्यामध्ये टाकून दिलेलं आहे. आता सर्व पुन्हा एकदा मिक्स करायचं. तर या पद्धतीने बघा बॅटर तयार झालेलं आहे आपलं. जास्त पातळही नाही करायचं आणि जास्त घट्टही नाही करायचं. तर तुम्ही बघू शकता बॅटर या पद्धतीचं झालंय तयार. त्याच्यामध्ये चिरलेली कोथिंबीर टाकायची आणि पुन्हा एकदा व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. आता एकीकडे मी गॅसवरती तवा देखील गरम करायला ठेवला आहे आणि तो गरम झाला आहे. त्याच्यावरती तेल टाकून घ्यायचं, 1 2 ते 3 टेबलस्पून होईल इतकं. नंतर हेच तेल व्यवस्थित असं तव्यावरती पसरवून घ्यायचं. तेल गरम झालं की लगेचच आपल्याला आपण जे तयार करून घेतलेलं बॅटर आहे ते पळीने याच्यावरती टाकून द्यायचं. बॅटर टाकून घेतल्याच्या नंतर थोडंसं पसरवायचं याला, म्हणजे हा नाश्ता जो आहे तो व्यवस्थित भाजला जाईल. तर हा जो नाश्ता आहे ना तो वरच्या बाजूने एकदम कुरकुरीत मस्त होतो, तयार होतो आणि आतल्या बाजूने एकदम सॉफ्ट. तर आता सर्व बॅटर बघा मी या पद्धतीने टाकून दिलेलं आहे.
आता याला 5 मिनटं खालच्या बाजूने फ्राय करून घ्यायचं, नंतर पलटवून घ्यायचं आणि अजून एक 3 ते 4 मिनटं याला मस्त खालच्या बाजूने देखील फ्राय करून घ्यायचे. तर खूप सुंदर कलर आलाय बघा या नाश्त्याला, खूप मस्त वरच्या बाजूने छान असं कुरकुरीत होतो, वरची आणि खालची दोन्ही बाजू मस्त कुरकुरीत होते आणि आतून एकदम सॉफ्ट. तर इथे नाश्ता बघा आपला झालाय रेडी. खालची बाजू देखील छान अशी भाजली. तर आपण तिला आता प्लेटमध्ये काढून घ्यायचं. तर खरंच खूप मस्त नाश्ता होतो, वेळ देखील लागत नाही, मेहनतही कमी लागते आणि टेस्टला तर काही विचारूच नका. तर मग व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा.